जुळला होता, पण त्याच्या वागणुकीच्या कारणामुळे मला हा मार्ग पटत नव्हता आणि मी दुसऱ्या संस्थेला जुळलो. ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय या संस्थेला जुळून मी आपले 5 वर्ष तिथे घालवले आणि त्यानंतर पण मला काही अशी समाधानी वाटली नाही. त्यानंतर माझ्या घरच्या लोकांनी मला मार्गाकडे वळवलं, पण मी वळलो नाही. काही कालांतराने माझे लग्न झाले. लग्न झाल्यानंतर 2-3 महिन्यानंतर माझ्या पत्नीवर दुःख आले. दुःख असे आले की ती 8-8, 10-10 जणाला पेलत नव्हती, कारण की तिच्या अंगामध्ये सैतान येत होता. सैतान म्हणजे कारण की तिचे जे शरीर होतं ते एवढं भारी होत होतं की ती कोणालाच पेलत नव्हती. आणि त्यानंतर वैद्यवाणीकडे तिला दाखवण्यात आलं, पण तिथं पण तिला काही आराम मिळाला नाही. आणि दुसऱ्या दिवशी मी तिला एका पवनी या गावामध्ये एका वैद्याकडे घेऊन गेलो. त्यांनी माझ्याकडून 10-15 हजार रुपये घेतले आणि तिला तिथे तिला आराम लागला. पण काही दिवसांनी 2-4 8-10 दिवसांनी तिला अजून पुन्हा तोच त्रास झाला. मी त्या त्रासापायी पुरा परेशान झालो आणि मी जे अगोदर दारू पित होतो ती माझी दारू डबल झाली. डबल म्हणजे 1000 रुपयाची पित होतो तर 2000 रुपयाची प्यायला लागलो. म्हणजे दिवसभर मी दारूच पित राहत होतो. त्या कारणामुळे मी पुरा परेशान होऊन गेलो. नंतर मला असं वाटलं आणि त्यांनी सांगितलं हिला म्हणजे करार आहे म्हणे. करार म्हणजे मला समजत नव्हतं, पण मी माझ्या सासू सासऱ्यांनी मला सांगितलं करार म्हणजे, कारण ते ग्रामीण भागातले आहे. त्यांनी सांगितलं करार म्हणजे ज्या पोळ्याचा करार दिला आहे म्हणे ती पोळ्याच्या दिवशी मृत्यू पडेल म्हणे. मी म्हटलं असं काही होऊ शकत नाही, कारण की म्हटलं असं काही होत नाही. नाही म्हणे, हे तुम्ही मानत नाही म्हणे, पण असं होते म्हणे. त्या कारणाने मग मी या मार्गाशी जुळण्याचा विचार केला आणि मी ज्यांची अवहेलना करतो होतो त्या भावाकडे तिला पाठवलं आणि त्यांनी तिला तीर्थ बनवून दिला. तीर्थ बनवून दिल्यानंतर तिला आराम लागला आणि मग मी माझ्या बाजूने सेवक राहते त्यांना मी विचारलं, तर त्यांनी मला सांगितलं म्हणे तू ह्या मार्गाशी जोडू नको म्हणे, कारण की तू हा मार्ग करू शकत नाही म्हणे, कारण की तुला हरेक प्रकारचे सेवक आहे म्हणे, तू फालतूगिरी करतो म्हणे आणि दारू वगैरे पितो म्हणे, कोणासोबत झगडे बी करते म्हणे, कारण की तुला अगर आराम लागला नाही म्हणे तर तू आमच्यावरच नावबोट ठेवशील म्हणे. म्हणजे असं काही नाही, मी म्हटलं सर्व बंद करीन. त्यांनी दुसऱ्या दिवशी मला पटोळे साहेब यांच्याकडे नेलं. त्यांनी मला 3 दिवसाचे कार्य दिले, साफसफाईचे कार्य दिले. त्या कार्यामध्ये पूर्णपणे सुख समाधानी मिळाली. आणि त्यानंतर आमच्या जे जीवन होतं ते थोडं बहुत चांगलं चालायला लागलं. त्यानंतर मग काही दिवस म्हणजे ह्या मार्गाशी जुळता बरोबर मी चर्चा बैठकीत जाणं अटेंड केलं. चर्चा बैठकीमध्ये गेल्यानंतर माझ्या म्हणजे जे प्रश्न निर्माण होत होते विविध प्रकारचे, वेगवेगळ्या प्रकारचे, ह्या चर्चा बैठकीमध्ये जाऊ जाऊ पूर्ण ते माझ्या मनातून निघून गेले. कारण की या मार्गामध्ये असं आहे, आपण मार्गाशी जुडल्यानंतर चर्चा बैठकीत जाणं खूप गरजेचे आहे. कारण की चर्चा बैठकीमध्ये गेल्यानंतर आपल्याला सर्व माणसांनी कसं वागणं पडते, कसं बोलणं पडते, ह्या बैठकीमध्ये सर्व आपल्याला शिक्षा मिळते. म्हणून आज बाबाच्या कृपेनं मी माझ्या परिवार सर्व समाधानीने जीवन जगत आहे. कारण की आपण अनेक मध्ये असताना सर्व देवी देवता सोडून ह्या मार्गाशी जुडतो, पण आपल्याला ह्या मार्गाशी जुडल्यानंतर मरीन किंवा जगीत ह्या मार्गात त्याचे आपल्याला मारावे लागते. कारण की आपण ह्या मार्गाच्या विरुद्ध जर वागलो तर आपल्याला त्यातून काही मिळत नाही. कारण की असे पुष्कळसे अनुभव आहे आणि ह्या बैठकीमध्ये गेल्यानंतर खूप काही शिकायला मिळालं. पण मी आपल्या म्हणजे डोळ्यानं पाहिलेला एक अनुभव सांगतो. माझ्या मामाच्या मुलाची तब्येत खूप सिरियस झाली आणि त्याला नागपूरमध्ये ऍडमिट करण्यात आलं. मी त्याच्यासोबत होतो. 3 दवाखाने मी त्याला फिरवले प्रायव्हेटमध्ये, पण सर्वांनी सांगितलं की ह्या वाचू शकत नाही म्हणे. त्यानंतर मी त्याला मेडिकलमध्ये नेलं. मेडिकलमध्ये गेल्यानंतर ज्या ऑटोवाल्याने नेलं, तो बी सेवक होता, त्याला सांगितलं तुझ्या पाठीमागून मी येतो म्हटलं गाडी घेऊन, त्याला घेऊन जा मेडिकलमध्ये. मेडिकलमध्ये घेऊन गेल्यानंतर मी बाबाला प्रणाम केला, कारण की गर्दी एवढी होती, मी म्हटलं याचे जीव जाऊ शकते. पण 10 मिनिटामध्ये ते सर्व काम झालं. त्याच्या CT scan, त्याच्या जे शरीराच्या जे एक्सरे वगैरे ते सर्व काढण्यात आले. त्यानंतर त्याला ऍडमिट केलं, त्याला ICU मध्ये भरती केलं. ICU मध्ये भरती केल्यानंतर त्याला तिच्या डॉक्टरांनी मला सांगितलं याचे नातेवाईक कोण आहे म्हणे. म्हटलं मीच आहे. नाही म्हणे आई वडील. मी म्हटलं आई वडील नाही आहे, सध्या मीच आहे. त्यांनी सर्व माझ्या सह्या घेऊन टाकल्या. म्हणे हे केस क्रिटिकल आहे म्हणे, हा वाचू शकत नाही म्हणे, कारण की त्याचे ऑक्सिजन लेवल 25-30 आहे म्हणे. कारण की 25-30 नाही, 100, 70, 80 असं ऑक्सिजन लेवल पाहिजे, त्याच्या पूर्ण कमी झालता. मी तर पण उमेद सोडून दिली. पण बाबाच्या कृपेनं मी भगवंताला प्रणाम केला आणि 2-4 दिवस मी बाबाला रोज सांगत होतो. त्यानंतर मी त्याला मग विचार केला की त्याला आता प्रायव्हेटमध्ये ऍडमिट करावं, कारण की म्हटलं याच्या बच्चे रोग नाही हा. तर त्या डॉक्टर समजदार होते, त्यांनी मला सांगितलं जेव्हा म्हणे इथेच पूर्ण मशीन आहे म्हणे, सर्व चेकअप इथेच होते म्हणे, एवढा चांगलं हॉस्पिटल आहे म्हणे, इथेच आराम राहून राहिला तर म्हणे तुम्ही प्रायव्हेटमध्ये नेऊन का कराल म्हणे, तुमचे पैसे वेस्टेज होऊन जाईल म्हणे. त्याच्यानंतर मी त्याला आपल्या रिस्कवर, डॉक्टर म्हणे तुम्ही अगर आपल्या रिस्कवर त्याला नेत असाल तर घेऊन जा म्हणे. बाबाला सांगितलं, त्याला मी सुपर हॉस्पिटलला नेलं. तिथं नेल्यानंतर जिथे मी त्याला ऍडमिट केलं तिथं सर्व सांगत होते, भाऊ म्हणे आजपर्यंत इथून 2-4 पेशंट आले म्हणे, मी 8 दिवस झालो म्हणे इथं आहो, इथून कोणी वाचून निघत नाही म्हणे. पण त्याच्यानंतर त्याला ऍडमिट केलं, त्याच्या घरच्या लोक, माझे मामी वगैरे सर्व आले. त्याच्यानंतर मी त्यांना सांगितलं, मी म्हटलं पहा आता एकच उपाय आहे. मी म्हटलं 25 वर्षे झाले तुम्ही ताजबंदीची सेवा तुमच्या इथे आहे, पण म्हटलं हे एक सेवा आहे म्हटलं परमपूज्य परमात्मा, अगर त्याच्यामध्ये अगर तुम्हाला आराम होत असेल तर बाबूने आराम होईल का? मी म्हटलं ते तुम्ही शब्द ठेवा, पहा म्हटलं आराम होते का आता. त्यांनी शब्द दिला, ठीक आहे म्हणे तीर्थ बनवून दे म्हणे, आम्ही मार्गाशी जोडतो म्हणे. मामीने तसा शब्द दिला, मी मामाला म्हटलं याला तीर्थ बनवून द्या. त्यांनी तीर्थ बनवून दिला, त्याला थोडा बहुत आराम झाला. त्याच्यानंतर मग कुर्जेकर स्वर्गीय त्यांच्याकडे गेलो आम्ही, त्यांनी सांगितलं तुम्ही म्हणे तिथे जाऊन सर्व त्याच्यातले धागे दोरे सर्व काढून टाका म्हणे आणि त्याला तीर्थजून बनवून द्या म्हणे. फक्त साफसफाईचे 3 दिवसाचे कार्य त्यांना दिले आणि तिथं त्याच्या अंगावरचे पूर्ण धागे दोरे काढले. 4 दिवसामध्ये त्याला तिथे पूर्णपणे आराम मिळाला. जेव्हा त्याला सुट्टी झाली त्याचे डॉक्टर लोक पुरे चकित होऊन गेले की हा एवढा पेशंट मध्ये म्हणजे जाणारा पेशंट मध्ये वाचला कसा म्हणे, कारण की म्हणे याच्या उमेद काहीच नव्हती म्हणे. कारण की ते बाजूवाली सांगत होते, ते त्यांचे रिलेटिव्ह तिथे ऍडमिट होते, ते म्हणे तुम्ही वाचत कोणीच नाही म्हणे. म्हणजे बाबाची किती महान कृपा आहे, म्हणजे मेलेला माणूस जिवंत होऊ शकतो, मी आपल्या डोळ्यानं बघितला आहे. म्हणून आपण सर्व बाबाचे सेवक बाबांना दिलेल्या तत्वशब्द नियमाचे पालन करावे, मी पण करीन.
तर बाहेरचे कायले बे तिथं
आणि आजच्या प्रसंगी मला संचालक साहेबांनी बोलण्याची संधी दिली, त्यांचे मी अभिनंदन करून आभार व्यक्त करते आणि सर्वांना नमस्कार करतो.
मग पाहिलाच नाही का त्या दिवशी घर मालक कसा कधी?